नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जतपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या श्री अंबाबाईच्या मंदिरामध्ये. घटस्थापनेपासून या मंदिरामध्ये गेले अनेक दिवस मोठ्या प्रमाणात महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. पहाटे चार वाजल्यापासून या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात लगबग सुरू असते. गेले जवळजवळ पन्नास वर्षे अथक हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. लाखो भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सातत्याने येत असतात. माझ्या समवेत या देवीची पूजा करणारे माननीय अनिल देशपांडे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सलग घटस्थापनेपासून पौर्णिमेपर्यंत ते या डोंगरावरती राहतात, पूजा अर्चा करतात. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं संपूर्ण या मंदिराचं नियोजन त्यांच्याकडं आहे. आज खंडेनवमीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी टी व्ही वन मराठीचे टीम घेऊन आपण या डोंगरावरती आलेलो. त्यांच्याशी आपण येणाऱ्या पंधरा वीस मिनिटे आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीत कशा पद्धतीनं हा महोत्सव असतोय, घटस्थापनेपासून ते पौर्णिपर पौर्णिमेपर्यंत कशा पद्धतीनं याचं नियोजन आहे त्यांना आपण विचारा. देशपांडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
सध्या नवरात्र महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. घटस्थापनेपासून आपण जवळजवळ पौर्णिमेपर्यंत या डोंगरावरती आता असताय, त्यामुळं कशा पद्धतीनं हा महोत्सव सुरू आहे?
श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ गेली पन्नास वर्ष नवरात्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात आपल्या सर्व जतकरांच्या सहकार्यानं करत असतं. त्याचबरोबर या इथं पहिल्यांदा आम्ही अमावस्या दिवशी इथं मुक्कामाला सर्वजण मंडळातील सर्व कार्यकर्ते येतो. स पहिल्यांदा सुरुवातीला मंदिर स्वच्छ केलं जातं, धुतलं जातं आणि अश्विन शुद्ध प्रतिपदे दिवशी सकाळी घटस्थापना होते आणि त्याच्यानंतर या नवरात्राला प्रारंभ होतो. आणि पहिल्या दिवशी घटस्थापना, अभिषेक, घटस्थापना आणि अलंकार पूजा ही केली जाते. त्या दिवशी ध्वजारोहण होतं पहिल्या दिवशी आणि त्या दिवशीच कोणत्याही कार्याची सुरुवात करताना गोपूजन करावं म्हणून पहिल्या दिवशी गोपूजन केलं जातं. त्याचबरोबर त्या दिवशी अंबिका रूपातल्याच आपल्या देवीची पूजा मांडण्यात आलेली असते. तिथून नऊ दिवस रोज एक पूजा मांडण्याचा संकल्प इथं आता आम्ही केलेला आहे आणि तो पहिल्या दिवशी अंबिकेचे पूजन, दुसऱ्या दिवशी महालक्ष्मी पूजन, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन करण्यासाठी तर महालक्ष्मीची पूजा बांधण्यात आली होती. त्याचबरोबर भुवनेश्वरी कर्नाटकातील मंदिरातील एका देवीची पूजा बांधण्यात आली होती. तुळजापूरच्या भवानी मातेची पूजा बांधण्यात आली होती. त्याचबरोबर रविवारी ही छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देत असताना ची रूप या इथं मांडण्यात आलं होतं. त्याचबरोबर आज आपण पाहत आहात की शेतकरी रूपातील सुद्धा जगदंबेचं रूप आपण तिच्यात पाहावं म्हणून शेतकरीच्या रूपातील पूजा बांधण्यात आलेली आहे. महिषासूर मर्दनीची अष्टमीच्या निमित्तानं पूजा बांधण्यात आली होती. असं एक नित्य रोज पूजा बांधण्यात आली होती.
वेगवेगळी पूजा बांधली जाते.
वेगवेगळ्या नौका विहारमधली पूजा बांधण्यात आली होती. अशा पूजा इथं बांधण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं सर्वच मंडळाचे आमचे कार्यकर्ते सहकार्य करतात. शहाजी बापू भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हे संपूर्ण याचं नियोजन असतं. तर नवरात्र प्रारंभ झाल्यानंतर सकाळी संध्याकाळी आरती असते. ह्यावर्षी जगदंबेच्या कृपेमुळं पाऊस भरपूर पडला, त्यामुळे एक दोन दिवस मात्र गर्दी कमी होती. मात्र रविवारपासून जो ओघ सुरू आहे तो मात्र आज आपण पाहतच आहात की उद्या दसऱ्यापर्यंत सुद्धा हा ओघ राहील.
गर्दीला जोरदार सुरुवात झाली.
या नवरात्र उत्सवामध्ये रोज एक सकाळच्या वेळेला नैवेद्य वेगवेगळा अर्पण करून भक्तांगणामध्ये वाटला जातो. त्याचबरोबर काही मंडळी जत मधली मंडळ आहेत की जे या इथं येऊन खिचडीचा प्रसाद करतात, रोज एक प्रसाद वाटप करतात, दूध वाटप करतात, खिचडी वाटप करतात आणि रोज एक पूजा पत्र बांधण्यात येतेच.
मोफत वाटप करतात, दूध वाटप करतात.
त्याचबरोबर महाष्टमीच्या निमित्तानं या इथं महालक्ष्मी पूजन केलं जातं. त्याच्याबरोबर महिलांसाठी घागरी फुंकणे, गरबा खेळणे हा कार्यक्रम इथं संध्याकाळी साडेआठ नंतर सुरू होतो. आणि पुरुषांसाठी दिवटी उत्सवाचा कार्यक्रम असतो. पूर्वी या इथं काहीच नव्हतं, त्यावेळेला मात्र काही संचार महिलांच्या मध्ये आला आणि की तुम्ही हा उत्सव करत नाही म्हणून तिनं जे आज्ञा दिल्यानंतर जोग साहेबांच्या पण स्वप्नात दृष्टांत झाला होता, तेव्हापासून आम्ही हा दिवटी उत्सव सुरू केलेला आहे आणि तो अतिशय आता मोठ्या प्रमाणात महाअष्टमी दिवशी असतो.
काय नेमकं काय असतं दिवटी उत्सव म्हणजे काय असतं नेमकं?
दिवटी उत्सव म्हणजे महालक्ष्मी महाअष्टमी दिवशी संध्याकाळी साडेसातच्या आरतीनंतर देवी उत्सव मूर्तीमध्ये स्थापित केली जाते आणि ती वाजत गाजत मंदिरापासून उत्सव जिथं असतो आपला तिथं आणण्यात येते. त्यावेळेला आतिषबाजी केली जाते संपूर्ण. आणि त्याच्यानंतर हा खरं तर कोकणामध्ये घागरी फुंकण्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात असतो, कारण निर्वाळ पोकळीमध्ये एक हुंकार करून त्या म्हणजे शक्तीची उपासनाच करण्यासारखं आहे. आणि त्याच्यानंतर ते महिलांसाठी असतं. खरं पूर्वी तर कोण महिला शक्यतो करून रात्रीच्या वेळेला फार दुर्गम परिस्थिती होती, त्यामुळे कोण येत नव्हतं. त्यामुळे पुरुषांनी काय करायचं तर ड्युटी उत्सव. मग आता मात्र महिला येतात, त्यामुळे महिलांसाठी घागरी फुंकणे आणि पुरुषांसाठी दिवटी उत्सव. आणि मग आता नवीन पद्धतीनं गरबा वगैरे सुद्धा आता इथं खेळला जातो. त्याचबरोबर रात्रभर नामदेव माने म्हणून आहेत, त्या गोंधळ्यांचा पहिल्यापासून मान आहे की ते गोंधळी संपूर्ण रात्रभर गोंधळ जागरणाचा कार्यक्रम या इथं संपन्न होतो. पहाटे पाच वाजता महाआरती होते आणि मग नवमीचे आज शस्त्रपूजन खंडनवमी आज साजरी केली जाते. आणि उद्या विजयादशमी दिवशी म्हणजे दसऱ्या दिवशी सकाळी नवरात्र उत्थापन होऊन अभिषेक होऊन सालंकृत पूजा बांधण्यात येते. आणि अशी कल्पना आहे की नऊ दिवस जागरण केल्यामुळे देवी विश्रांतीसाठी उद्या रात्री दसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता देवीचा दरवाजा बंद होतो आणि तो कोजागरी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी नवरात्र हे दरवाजा उघडला जातो आणि त्या दिवशी दुधाचा नैवेद्य दाखवून दुसऱ्या दिवशी मात्र आमची सकाळी या इथं मोठी महायात्रा भरवली जाते. सकाळी महापूजा, सकाळी दहा वाजता देवी सहस्त्र नामावली पठण आणि दुपारी बारा वाजल्यापासून साधारणपणे दोनशे किलो गहू, दोनशे किलो गूळ अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात महाप्रसाद केला जातो, खीर केली जाते.
खीर केली जाते, खीर केली जाते. हां,
आणि त्याच वेळेला भरपूर यात्रा सुद्धा भरते, अनेक दुकानं येतात, अनेक खेळणी वगैरे असे असतात. अलीकडच्या काळामध्ये हे मात्र भरपूर वाढत चाललेलं आहे. उपवासामध्ये या नवरात्रामध्ये सर्वांनी शक्ती उपासना सांगितलेली आहे आपल्या धर्मामध्ये, त्याप्रमाणे शक्ती उपासना करण्यासाठी एक अतिशय नवरात्र उत्सव म्हणजे महत्वाचा आपला एक सण आहे. अतिशय आनंदानं उत्साहानं सर्वांचं सहकार्य लाभतं. सर्वांचे सर्व ऑफिसेस असतील, वन विभाग असेल, पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल, त्याचबरोबर प्रांत ऑफिस असेल, इथं सर्वजण येऊन भेट देतात. इथले सर्व कार्यकर्ते म्हणा किंवा गावातील सुद्धा सर्व मंडळी इतकी निस्वार्थ भावनेनं सर्व काम करतात की म्हणजे त्यांच्या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. माननीय शहाजीबापू भोसले आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अतिशय म्हणजे काटेकोर नियोजन असतं आणि आम्ही त्याच्यात एक सहभाग होऊन सर्वजण आम्ही मदत.
लोकांची गेले आठ पंधरा दिवस कशी मदत असते?
जतमधील प्रत्येक जण कुठेही गावात कितीही नवरात्र उत्सव जरी असले किंवा अनेक
प्रत्येक माणूस येऊन जातोच इथं.
इथं जतमध्ये आलेला माणूस किंवा जतच्या तालुक्यातला माणूस नवरात्रात एक ना एक दिवस जतमध्ये, आता आम्ही जर का नवरात्रात आम्ही सहज जर का माणसं आम्हाला भेटायला आले तर मुंबईवरून येतात, कोल्हापूरवरून येतात, नाशिकवरून येतात, पुण्यावरून येतात, सांगलीवरून येतात आणि संपूर्ण खेडेगावातून तर सर्वजण येतातच.
आज तर न म्हणजे जो जोगवा मागितलेला असतो नवमीच्या निमित्तानं देवीला अर्पण करण्यासाठी येत असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे अतिशय मोठ्या आनंदानं म्हणजे इतकं, आणि खरं तर ईश्वर आहे हे त्यांच्या भावना भक्तगणांच्या पाहिल्या तर लक्षात येतं, जाणीव होते की किती सामान्य माणसांची सामान्य इच्छा असतात त्या देवीसमोर बोलून दाखवत असतात.
खरंय खरंय खरंय. हम्म, हम्म.
आणि खरंच हे एक जागृत स्थान आहे. चौसष्ट योगिनीपैकी एक हे स्थान आहे आणि इथं नित्य पूजा होत असल्यामुळं या देवीमध्ये एक तेज आहे, ती शक्ती आहे आणि हे तुम्हाला मान्यच करावं.
हां. हम्म, हम्म, हम्म. अ, पहाटेचा माहोल कसा असतो? पहाटेपासून लोक चालत येतात, त्यानंतर भजन इथं म्हटलं जातं, त्यानंतर आरती होते, त्यानंतर साधारण पावणे आठ वाजता सांगता असते. तो माहोल कसा आहे सकाळचा?
आम्ही पहाटे साधारणपणे चार वाजता उठलेलो असतोय आम्ही कार्यकर्ते.
हां
तर मी पाहतो की चार वाजता इथं स्त्रिया आलेल्या असतात.
हां
मी त्यांच्या याचं मला खरंच कौतुक करावं असतं की कमीत कमी ते तीन साडेतीन उठत उठत असतील. साडेतीन ते चार किलोमीटर अंतर आहे आपल्या गावापासून, तर तिथनं ते चालत येतात आणि पहाटे चार वाजता इथं त्या दर्शनासाठी येत असतात. सकाळी चार ते वाजल्यापासून जे दर्शनासाठी माणसं येतात ते साधारणपणे सात सव्वा सात वाजेपर्यंत इथं माणसांची रेलचेलच असते.
रेलचेल असते.
आणि मग साडेसातच्या आरतीला मात्र सातच्या पुढची माणसं सगळी थांबतात आणि मग दर्शन घेऊन पहिल्यांदा सहा वाजल्यापासून भजनी मंडळी इथं येतं आमचं, ते भजन सुरू करत असतं. त्यावेळेला माणसं येतात जातात येतात जातात, पण सात नंतर मात्र सर्व माणसं इथं थांबतात. साडेसातच्या आरतीनंतर पाच आरत्या, जोगवा, मंत्रपुष्पांजली आणि मग नंतर महाप्रसाद सगळ्यांनी घेऊन घराकडे निघून जातात. आणि मात्र तसंच संध्याकाळी सुद्धा साडेसातच्या वेळेला आरती असते, त्यावेळेला दोन आरत्या, जोगवा. आणि म्हणजे नवरात्र उत्सव अतिशय महत्त्वाचा केंद्रबिंदू म्हटलं तर सकाळची महाआरती आणि संध्याकाळची महाआरती, माणसं न चुकता येतात म्हणजे येतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर. एकंदरीत जर बघितलं तर आता हळूहळू गर्दी आता वाढते. परवा मंगळवारी जर बघितलं तर अतिशय लोकांना थांबायला सुद्धा जागा नव्हती.
हो हो.
आणखीन काय तुम्ही हा परिसर थोडासा वाढवणार आहे का किंवा काय डोक्यात आहे तुमच्या?
हे कसं आहे, संपूर्ण श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ आणि अंबाबाई देवस्थान हे पश्चिम देवस्थानच्या अंडरखाली आहे. त्यांना पूर्ण परिक्षेत्र हा वन विभागाच्या मालकीचा आहे.
हां,
त्यातला फक्त एक वीस गुंठे जागा ही फक्त आमची वहिवाट आणि आहे. त्यामुळे त्यांनी पण जेवढी म्हणून यातले जे तुम्ही कामं पाहतात खाली ते संपूर्ण वन विभागानं केलेले आहेत.
ते सगळे कामं ते करतात. हां,
पर्यटन क्षेत्र क वर्गामध्ये हा संपूर्ण परिसर मोड मोडतोय आणि मंडळाच्या सानिध्यात जेवढे क्षेत्र आहे तेवढंच मात्र आम्ही बांधकाम करू शकतो किंवा त्याच्यावर काही करू शकतो.
हम्म,
ते जेवढं आत्ता आम्ही केलंय ते करतोय.
बरं.
पण आम्ही सध्या श्री अंबिका सांस्कृतिक भवन अतिशय अल्प दरामध्ये फक्त अकरा हजार रुपयेमध्ये आम्ही सर्वांसाठी कार्यालय भरपूर वर्षातनं कमीत कमी पन्नास वर तर लग्न होतात आणि त्यांच्या परिस्थितीनुसार आम्ही त्यांना म्हणजे भाडं पण सर्वांना संपूर्ण इथं सोया भांडे वगैरे सर्व आहेत,
हो, ते सुरू केले तुम्ही, मंगल कार्यालय सुरू केले, लग्न पण होतात भरपूर तिथे. हा आणि त्यानिमित्तानं मंडळाला मदत पण होते तेवढी, त्यातून वेगवेगळे कार्य होतात परत.
मदत होते आणि सामान्य माणसांना पण एक आधार मिळावा इतक्या स्वस्त दरामध्ये ते उपलब्ध करून दिलेलं आहे.
हां, ओके, धन्यवाद. हे होते श्री अंबिका तरुण मंडळाचे माननीय अनिल देशपांडे साहेब. गेले जवळजवळ दहा ते पंधरा दिवस या डोंगरावरती स्वतः मुक्कामी राहून देवीची सेवा या ठिकाणी ते करतात. तुम्ही आम्हाला संपूर्ण इथे माहिती दिल्याबद्दल मी टी व्ही वन मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी पण तर आभार मानतो की दरवर्षीच पवारसाहेब येऊन आहेत.
ओके,
अतिशय आमच्या संपूर्ण श्री अंबिका नवरात्रोत्सव मंडळाची माहिती संपूर्ण जगभर पोहोचवण्याचं काम हे फार पूर्वीपासून म्हणजे पेपर वर्कआउट होतं तेव्हापासून आपलं आहे आणि खरंच मंडळसुद्धा आपलं आभारी आहे.
हां हां पेपर तीस पस्तीस जरी झाले की.
सर्वच पत्रकार संघटनेचं पण आम्ही आभार आहे.
ओके ओके, धन्यवाद. Okay okay.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.